बल्लारशाच्या राजकारणामध्ये अतिशय दिग्गज लोक बल्लारशाह राजकारणात आहेत, तरीही या दिग्गजांवर मात करून अल्का वाढई यांनी आपला विजय खेचून आणला. त्यांना विचारलं की नेम नेमकी त्यांची रणनीती काय आहे आणि शेवटी त्यांनी हा विजय खेचून आणताना त्यांचे जे विरोधक होते त्यांना त्यांनी कसा हातभार केला. अलकाताई, तुमचं तर अभिनंदन.
हां.
तुम्ही बल्लारशामध्ये दिग्गज राजकारणी आहेत, त्यांना सगळं पराभूत करून तुम्ही विजय खेचून आणला.
हां.
विकासात्मक दृष्टिकोनातून काय वाटतं तुम्हाला की कुठले कुठले कळीचे प्रश्न आहेत जे तुम्ही बल्लारशांना नागरिकांना देणार आहात?
धन्यवाद. सगळ्यांना मी बल्लारशी बल्लारपूरवासियांना माझा नमस्कार. आणि सगळे मतदार ज्यांनी सुज्ञ मतदार आहे ते बल्लारशाचे, त्यांनी मला अध्यक्षपदासाठी निवडून दिल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आणि सगळे पक्ष पक्ष वाले आहे ते त्यांनासुद्धा मी आभार मान त्यांचेसुद्धा मी आभार मानते. आणि बल्लारशासाठी मी सगळ्यात पहिले मी आरोग्य क केंद्राकडे जास्त वाटचाल देईल. आरोग्यासाठी मी यांच्यासाठी जे जे नवीन लोकांना जे आहे, जे गरीब लोकं आहे त्यांना कसे सोनोग्राफी वगैरे हा खर्च परवडत नाही ना, त्याच्यासाठी मी सोनोग्राफी किंवा सी टी स्कॅनच्या माध्य सी टी स्कॅन अशा ज्या उपकरणं आहे त्याच्या माध्यमातून मी त्यांना सहकार्य करेन.
पर बल्लारशाच्या राजकारणात
त्याचे मी सगळ्यां सगळे श्रेय मी आपल्या काँग्रेस पक्षाला देईन. कारण आणि जे माझे मिस्टर आहे त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांची जी गरीब लोकांची सेवा केली, त्यांनी सगळ्यांना गरीब लोकांना माझे सगळे खेड्यापाड्यातले सगळे लोक म्हणजे सगळे माझ्या दवाखान्यात येणारे सगळे लोक आहे आणि गरीब वगैरे सगळे लोक माझ्या दवाखान्यात येतात आणि त्यांच्यासाठी माझ्या मिस्टरांची सेवा केली आहे. ते शिक्षणाची सोय करून मी त्यांना प्रयत्न करीन ते की सगळ्या शाळापासून शाळामध्ये सगळे गरीब विद्यार्थी कसे हे येईल आणि कशी त्यांची हे होईल म्हणून मी त्यांच्यासाठी पहिल्यांदा त्या श ज्या पडीत शाळा आहेत त्यांना मी सुधारण्याचा प्रयत्न करीन.
बरं, घरकुलचा जो प्रश्न आहे तो अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की ज्या झोपडपट्टीतल्या लाभार्थी आहेत, इथे प्रशासन म्हणजे लोक प्रशासन नसल्यामुळे घरकुलचे जे लाभार्थी आहेत, रमाई आवास योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना आहे, त्या लाभार्थी जे आहेत ते हेलपाटे मारतात आणि परत जातात, म्हणजे ते लाभार्थी वंचित आहेत.
हां.
हा प्रश्न तुम्ही कसा प्राथमिकतेने मार्ग लावणार?
हा प्रश्न आता मी नगर परिषदमध्ये आता न म्हणजे हे म म आपलं हे प्रश्न मांडून हा प्रश्नांची मी योग्य तऱ्हेने वाटचाल करून आणि हा प्रश्न जे रमाई योजना आहे, घरकुल योजना आहे आणि सगळ्यांसाठी योजना मी हे अंमलात आणीन आणि त्यांचा पुरेपूर प्रयत्न करीन.
महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही काय करणार आहात? म्हणजे तुम्ही बचत गट आहेत आणि वेगवेगळे उपक्रम जे आहेत शासनाचे, राज्य शासनाचे, ते राबवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
ते महिलांसाठी मी आता बचत गटासाठी ते पण मी प्रयत्न करणार आहे. बँकेच्या माध्यमातून वगैरे बच बचत गटाच्या याच्यातून मी पण ते पण सगळे मार्गी लावणार आहे. जसे बँके आहे, C C D C D C C bank आहे, कोणत्या कोणत्या बँकेतून जे आता ग्रामीण बँक वगैरे राहते त्यांच्यातून आता त्यांच्यातर्फे मी महिला बचत गटांना मी सगळी सोय उपलब्ध करून देईन आणि त्या माध्यमातून मी सगळं त्यांच्यासाठी हे प्राय त्यांच्यासाठी.
बरं, बल्लारशाह वासियांना तुम्हाला संधी दिली आहे बल्लारशाह वासियांनी, म्हणजे सगळे विरोधक धनशक्ती एकीकडे असताना सुद्धा तुम्हाला एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून बल्लारशाह वासियांनी तुम्हाला संधी दिली आहे, त्यांचा आभार.
मी बल्लारशावासियांना सगळ्यांना आभार मानते की त्यांनी सगळ्यांनी मला भरभरून मदत दिले आणि मी त्यांचे धन्यवाद करते. आणि सगळ्यांनी मला सगळ्यांनी विश्वास दाखवून आणि मी आज चाळीस वर्षापासून बल्लारशामध्ये आहे आणि मी याच्या पहिलेही मी बाजार समितीला पंधरा वर्षापासून मी सतत मी निवडूनच आली आहे. मी काही हार नाही मानली आहे. त्याच्यामुळे मला सगळ्या लोकांनी मला ओळखतात आणि याच्या पहिले मी प्रॅक्टिस वगैरे करत होते, त्याच्यामुळे मग घरोघरी जाऊन मी सगळ्यांच्या डिलेवरी वगैरे केल्या आहे. त्याच्यामुळे मा सगळे मला ओळखून मला मतदान केलं आहे.
उमेदवार अलका वाढई यांचं असं म्हणणं आहे की धनशक्तीला पराभूत करून जनशक्ती जी आहे ते विजय झाली आहे, त्यामुळे जनसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा येणाऱ्या काळात प्रयत्न करू. Sujit Thanke, News India twenty four, Ballarshah.